Wardha जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. जिल्ह्यातील सोनेगाव अलीपूर रस्त्यावर धोत्रा चौरस्ता येथे गाडीवर वीज कोसळल्याची ही धक्कादायक घटना घडली आहे. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. भिवापूर येथून चारमंडळ गावाकडे जात असलेल्या वडील, मुलगा आणि पुतण्याच्या अंगावर वीज कोसळली आहे. धावत्या गाडीवर वीज पडल्याने काका आणि पुतण्याचा मृत्यू झालाय, तर मुलगा गंभीर जखमी झाला असून मृत काकाचं नाव अनिल ठाकरे आहे तर पुतण्याचं नाव सौरभ ठाकरे असं आहे. हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. भिवापूर येथील अनिल दत्तूजी ठाकरे हे आपला 17 वर्षीय मुलगा वेदांत अनिल ठाकरे व पुतण्या सौरभ गजानन ठाकरे यांच्यासोबत भर पावसात सोनेगाव मार्गाने आपल्या बाईकने भिवापूर येथून एका कार्यक्रमासाठी चारमंडळ या गावाकडे चाललेले होते. दरम्यान धोत्रा चौरस्ता येथे अचानक गाडीवर वीज पडली आहे. यात काका अनिल ठाकरे आणि पुतण्या सौरभ गजानन ठाकरे हे जागीच ठार झालेले आहे, तर मुलगा वेदांत अनिल ठाकरे हा गंभीर जखमी झालेला आहे. त्याला हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. वर्ध्यात सायंकाळी मुसळधार पाऊस झाला आहे. विजांच्या कडकडासह पाऊस झाल्याने ही घटना घडली आहे. राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळं जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालंय. शेतीचं, ऊसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जोराचा पाऊस सुरू झाला की मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाट होतोय. अशा वेळी सुरक्षित राहा असं आवाहन देखील करण्यात येतंय.